तुमचं Annapurna kitchen मध्ये खूप खूप स्वागत आहे आणि गुड इव्हिनिंग गाईज, कारण संध्याकाळची वेळ आहे आणि आता संध्याकाळच्या वेळेला मला जेवण करायचं आहे आणि ना सगळ्यांनाच म्हणजे ना सकाळ संध्याकाळ, सकाळी टिफिनला काय करायचं किंवा दुपारी जेवणाला काय करायचं किंवा संध्याकाळी जेवणाला काय करायचं, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे नाही का? तर तुम्ही बघितलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये आपण वालाच्या बिरडाची भाजी केली होती कुकरमध्ये अगदी झटपट अशा पद्धतीने. तर आज आपण या वालाच्या बिरड्यापासून छान मस्त असं मसाले भात करणार आहोत. आणि या वालाच्या बिरड्याचा मसाले भात एवढा अप्रतिम लागतो ना, कधी खरंच सांगते तुम्हाला, खरंच कंटाळा आला असेल आणि अशा वेळेस तुम्हाला अगदी झटपट असं काहीतरी करून खायचं असेल पण चमचमीत, तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर चला आता सुरुवात करूया आता. तर इथे मी 2 कांदे, 1 टोमॅटो आणि 1 बटाटा घेतलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी कांदा आणि टोमॅटो स्क्वेअर साईजमध्ये कट करून घेतलेले आहेत. बटाटासुद्धा स्क्वेअर साईजमध्ये कट करून मी घेतलेला आहे. तर तो इथे आपण वालाचा बिरडं ज्याच्यात भिजत टाकलेला आहे ज्या बाउलमध्ये, त्या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. त्यानंतर आता आपण वाटण करून घेणार आहोत, म्हणजे मसाला. आपण मसाले भात करतो तर मसाला केलाच पाहिजे नाही का. तर इथे मी ग्राइंडरचा भांडा घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला कांदा, टोमॅटो, त्याचबरोबर आलं, लसूण आणि कढीपत्ता ॲड करायचा आहे. जर तुम्हाला यामध्ये मिरची ॲड करायची असेल तुम्ही मिरचीसुद्धा ॲड करू शकता. मी इथे मिरची स्किप केलेली आहे कारण मी इथे लाल तिखट वापरणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. आणि मसाले भात करताना ना हे असं वाटण करून मसाले भात नक्की करा यार, अप्रतिम लागतो, खूप टेस्टी असा लागतो. आणि वालाच्या बिरडाचा कधी मसाले भात नसेल ना खाल्ला तर नक्कीच करून पहा. तर इथे मी कुकर घेतलेला आहे आणि मी कुकरमध्ये मसाले भात करणार आहे अगदी झटपट अशा पद्धतीने, कारण मला आणि ज्ञानेशला खूप भूक लागलेली आहे. तर इथे मी कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये ऑइल ॲड करून त्यामध्ये जिरं आणि राई ॲड करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण जे वाटण करून घेतलं होतं ते ॲड करायचं. त्यानंतर हळद, लाल तिखट, गरम मसाला ॲड करायचा आहे. आणि इथे मी काश्मीरी मिरची पावडरसुद्धा आगरी शाही काश्मीरी मिरची पावडरसुद्धा ॲड केलेली आहे. त्याचबरोबर इथे मी एक मॅगी मसाला ॲड केलेला आहे. मॅगी मसाल्यामुळे छान मस्त अशी या मसाले भाताला चव येऊन जाते. आता तुम्ही बोलाल की अरे हा काय मसाले भात आहे का, तर हो, हा मसालेच भात आहे, कारण यामध्ये आपण खूप सारे मसाले ॲड केलेले आहेत. मुळात वाटण, त्यानंतर आगरीशाही मसाला वापरलेला आहे. त्यानंतर आगरीशाही मिरची, आगरीशाही काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे. त्याचबरोबर आपण इथे मॅगी मसाला वापरलेला आहे. एवढे सगळे मसाले वापरून आपण हा मसाले भात करतोय. तर हा आहे मसाले भात, नक्की ट्राय करा, अप्रतिम लागतो. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे आपल्याला वालाचं बिरडं आणि बटाटा ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकून आपल्याला झाकण ठेवून अगदी 5 मिनटं वाफ द्यायची आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल, तर तुम्ही मॅगी मसाला वापरत असाल तर मिठाचं प्रमाण कमी ठेवा, कारण मॅगी मसाल्यामध्ये मीठ असतं, हे मी तुम्हाला आवर्जून सांगेल. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी हा बासमती राईस घेतलेला आहे. तर तुम्ही आपला जो डेली यूजसाठी आपण जो राईस घेतो तुम्ही तोही राईस घेऊ शकतात. आता हा जो राईस आहे तर हा राईस आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे 2 ते 3 पाण्यामध्ये. आणि तुम्ही इथे बघू शकतात, इथे अगदी 5 मिनटं झालेले आहेत. झाकण काढून घेऊया. तर इथे छान मस्त आपण 5 मिनटं वाफ दिली होती. आता जे आपण तांदूळ धुतले होते ते आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहेत. तर मी इथे साधारणपणे 1 वाटी तांदूळ घेतले होते. तर इथे मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. चवीनुसार मीठ ॲड करून नंतर जो आपण तांदूळ धुतले होते ते तांदूळ आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पूर्ण तांदूळ बुडेपर्यंत आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आणि या मसाले भातामध्ये मिठाचं प्रमाण कसं ओळखायचं, कारण कधी-कधी ना म्हणजे याच्यामध्ये खिचडी भात असू दे किंवा आपला मसाले भात असू दे, त्याच्यामध्ये जर तुम्हाला मिठाचं प्रमाण ओळखायचं असेल ना, तर हे जे वरचं पाणी असतं ना, हे पाणी टेस्ट करून बघा. जर या पाण्यामध्ये मीठ व्यवस्थित असेल ना, तर समजायचं आपल्या खिचडी भातामध्ये सुद्धा मीठ छान व्यवस्थित असतं. तर इथे मी अगदी तांदूळ बुडेपर्यंत मी पाणी ॲड केलेलं आहे. आता छान मस्त गॅस मोठा करायचा आहे, झाकण लावून घ्यायचं आहे आणि झाकण काढून आपल्याला छान मस्त एक शिट्टी द्यायची आहे. आणि मी हा मसाले भात थोडासा असा मऊ करणार आहे, कारण मला छान मस्त जसं आपण डाळ खिचडी खातो ना त्या टाईपमध्ये मला हा मसाले भात करायचा आहे. जर तुम्हाला एकदम मोकळा करायचा असेल तर तुम्ही मोकळाही करू शकता, पण फक्त आपण याला एकच शिट्टी देणार आहोत, कारण इथे आपण बासमती राईस वापरलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे फायनली आपला छान मस्त असा मसाले भात तयार झालेला आहे. पण मला अगदी डाळ खिचडीसारखा हा मसाले भात करायचा आहे, म्हणून मी यामध्ये थोडंसं वरतून पाणी ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आणि मोकळाही मसाले म्हणजे हा मसाले भात खूप छान लागतो, किंवा तुम्ही थोडंसं पाणी टाकून एकदम असं मऊसुद्धा बनवू शकतात. चला तर आता आपण सर्व करून घेऊया. तर इथे मी एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये बाउल घेतलेला आहे आणि ही जी हा जो मसाले भात आहे, बिरडा मसाले भात, तो या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. आणि त्याचबरोबर इथे आपण छान मस्त वरतून तूप सोडूया. आता हा जो मसाले भात आहे हा खूप गरम आहे, त्याच्यामुळे हा जो तूप आहे तो आरामात मेल्ट होईल. आणि हा गावठी तूप आहे, गावठी म्हणजे होममेड पद्धतीने आपण जो घरच्या घरी तूप करतो ना ते तूप आहे. वरतून छान मस्त अशी कोथिंबीर सर्व करून घेऊया. तर अगदी झटपट अशा पद्धतीने आपला मसाले भात झालेला आहे. हा मसाले भात खूप टेस्टी असा लागतो, नक्की ट्राय करून पहा. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि या मसाले भाताबरोबर पापड तर हवेच नाही का, तुम्ही या मसाले भाताबरोबर लोणचं वगैरे सुद्धा घेऊ शकतात किंवा मिरच्यासुद्धा तळून घेऊ शकतात. तर फायनली इथे आपला छान मस्त अगदी झणझणीत आणि सोप्या पद्धतीने आणि अगदी झटपट अशा पद्धतीने बिरडा मसाले भात तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा. आणि ज्ञानेशला एवढी भूक लागली होती ना की आता चालूच होतं, मम्मी अगं लवकर कर ना, मला भूक लागले. तर फायनली आपला हा राईस तयार झालेला आहे. चला तर आता आम्ही दोघंही जेवायला बसतो. आणि ज्ञानेशला हा मसाले भात एवढा आवडला ना, खूप म्हणजे खूपच छान. आणि तो इवन मला असाही बोलत होता की मम्मी याच्यापुढे ना खिचडी भात न करता तू असा मसाले भात कर. हा मसाले भात ना खूप छान टेस्टी असा लागतो आणि त्याला खूप छान म्हणजे असा आवडला. आणि हा मसाले भात तुम्ही गरम गरम खा, आहा कायच म्हणजे काय अप्रतिम लागतो. नक्की ट्राय करून बघा. चला तर बाय बाय.